तिकीट काढायला विसरलो. बघू कधी आलात आणि तुमच्याकडे जर तिकीट वगैरे नसेल तर तुम्ही त्या ब्रिजने जाऊ शकता. आता शक्यतो समोर आहेत वाटतं टी सी. नंतर मला टी सीने पकडलं. पाच रुपयाच्या तिकीटसाठी मला दोनशे साठ रुपये भरावे लागले. हे गाईज, गुड मॉर्निंग. तर तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज ऑफिसला सुट्टी आहे, तर मग काय करायचं, तर मित्र ऑफिसमधले मित्र वगैरे आहेत, फ्रेंड सर्कल आहे, त्यांनी ठरवलं की आज कुठेतरी बाहेर जाऊ का. तर बाहेर आम्ही अशा ठिकाणी जातोय, खोपोलीला जातोय. खोपोलीला गगनगिरी महाराजांचं मठ आहे, खूप छान मठ आहे असं मी फक्त ऐकलं होतं आणि रीलमध्ये पाहिलं होतं. तर मग आज आम्ही तिकडे जायचा प्लॅन बनवला आहे. आत्ता मी उठलोय, तर आता आंघोळ करतो, फ्रेश होतो, देवपूजा करतो, कपडे चेंज करून मग तुम्हाला भेटतो. तोपर्यंत बाय. मस्त आंघोळ झालेली आहे आता, निवांत देवपूजा करतो, चेंज होतो, मग आपण निघू. तर आपण आता इथनं ठाण्याला जायचं आहे आणि मग ठाण्यावरनं मग आपल्याला खोपोलीची ट्रेन चेंज करायची आहे. तर मग चला मस्तपैकी देवपूजा करतो, कपडे चेंज करतो, मग आपण निघू. सगळं आवरून वगैरे घरून तर आता निघालो आहे. <clears throat> लवकर निघायचं होतं पण आता निघे निघेपर्यंत लेट झालं खूप. आणि सकाळचे आता आठ वाजलेत, आठ वाजलेत तरी पण ऊन बघा किती आहे. तर इथून ठाण्याला जाणार, ठाण्यावरून मग ट्रेन चेंज करून जी भेटेल ती खो खोपोली डायरेक्ट भेटले तर ठीक, नाही तर खोपोली नाही भेटले तर मग कर्जत पकडायला लागेल आणि कर्जतवरनं मग चेंज करून खोपोली. तर बघू, कारण की खोपोलीला ठाण्यावरनं खूप कमी ट्रेन आहेत, मग आपल्याला चेंज करूनच जावं लागेल. तर चला बघू, आता घाईघाईत निघालो आहे आणि तिकीट काढायला विसरलो आहे. बघू टी सीने पकडलं तर मग काय दोनशे साठ दोनशे छप्पन जो काय फाईन असेल तो भरावा लागेल. बघू. मी आता नऊ नंबर प्लॅटफॉर्मवर उतरलो आहे, माझ्याकडं तिकीट नाही आहे. तर मी तुम्हाला सांगतो, हा समोरचा जो ब्रिज दिसतोय, काचेचा ब्रिज, त्याच्यावर जास्त टी सी नसतात. तर कधी आलात आणि तुमच्याकडे जर तिकीट वगैरे नसेल तर तुम्ही त्या ब्रिजने जाऊ शकता, पण शक्यतो तिकीट काढूनच प्रवास करा. पण काही एमर्जन्सीमध्ये किंवा काही घाई गडबडीत जर तिकीट काढायचं राहून गेलं तर मग तुम्ही ह्या ब्रिजनी येऊ शकता, कारण की ह्या ब्रिजवर टी सी नसतात जास्त करून. पण आता शक्यतो समोर आहेत वाटतं टी सी, बघू.
मी एकदा असंच ठाण्याला येत होतो आणि माझ्याकडं टी सी तिकीट नव्हतं, सॉरी. तर मला कोणीतरी महान व्यक्तीने सांगितलं होतं की ह्या टायमाला टी सी नसतात ठाण्यामध्ये. म्हणून मग मी पण काय तिकीट काढलं नाही आणि तसंच आलो. आणि इथं आल्याच्या नंतर, या ब्रिजवरती आल्याच्या नंतर, या नाही दुसऱ्या ब्रिजवरती आल्याच्या नंतर मला टी सीने पकडलं. पाच रुपयाच्या तिकीटसाठी मला दोनशे साठ रुपये भरावे लागले. त्यामुळे शक्यतो तिकीट काढूनच प्रवास करा. पण आज माझी घाई झालेली आहे, त्यामुळे मी तिकीट काढलं नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हा कधी पण जाल, एमर्जन्सी काही असेल तर तिकीट नाही काढलं तर ठीक आहे, पण शक्यतो तिकीट काढूनच प्रवास करा. मी आता ठाणे स्टेशनला आहे. अजून कर्जत ट्रेन आलेली नाही. बघा तेव्हा या प्लॅटफॉर्मला गर्दीच असते. आज सुट्टी आहे तरी पण या प्लॅटफॉर्मला गर्दी आहे. एवढी माणसं जातात कुठं अजून कळत नाही मला. सुट्टी आहे, घरी बसून आराम बिराम करायचा, लेट आहे, कुठं जातात काय माहिती. ठाण्यावरनं मी एकटाच आहे, कारण की बाकीचे मित्र वगैरे ते गेले पुढं, ते कर्जतला पोचले आणि मी अजून ठाण्यातच आहे, कारण की मला थोडं लेट झालं. तर मग आपण जाऊन त्यांना भेटू. फायनली ट्रेन आलेली आहे आणि तुम्ही गर्दी बघा, ही बघा गर्दी बघा, तेव्हा गर्दी असतेच असते. कर्जतला पोचलोय आणि आता कर्जतवरून एक तासाने ट्रेन आहे. आणि आता लय भूक लागली, काहीतरी खातो, कारण की एक तासाने ट्रेन आहे खोपोलीला. लईच ट्रेन लेट असतात इकडे यार, कंटाळा आलाय.
One hour later.
Finally train भेटली खोपोली. आता बघू किती वाजता निघते. लय कंटाळा आलाय, लय ऊन आहे. खोपोलीला पोचलोय आणि खोपोलीला वेस्ट साईडवरून रिक्षा भेटतात डायरेक्ट मठामध्ये. तर मग आता डायरेक्ट आपण रिक्षा करू आणि मग निघू. आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर इकडे चप्पल स्टँड आहे, इकडे चप्पल ठेवू शकता तुम्ही. आणि हा एंट्री गेट आहे, तिथून इथं चप्पल ठेवू शकतो. तिथं पाय स्वच्छ करून मग आतमध्ये दर्शनाला जाता येतं.
आणि आता आपण जस्ट पोचलो आहे मठामध्ये आणि तुम्ही पा मागे पाहू शकता, हे जे आहे ते त्यांचं समाधीस्थळ आहे. आणि त्यांचा सातारा जि जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील एका छोट्याशा गावात त्यांचा जन्म झाला. पण ते लहान असताना त्यांचे आई वडील वारले होते. मग त्यांनी त्या वयाच्या सहाव्या वर्षी त्यांनी घर सोडलं आणि सातव्या वर्षी त्यांनी एक रिक्षा घेतली चालवण्यासाठी आणि त्यांनी पूर्ण भारत देश ते त्या रिक्षाने फिरले. आणि लहानपणापासूनच त्यांना ईश्वर प्राप्तीची आवड होती, त्यामुळे तो ईश्वराच्या प्रार्थना वगैरे ते करायचे. खूप सुंदर असं मंदिर आहे, खूप शांत ठिकाण आहे इथं. आणि तुम्ही पाहू शकता माझ्या मागच्या साईडला नदी नदीचं पात्र आहे. पावसाळ्यात पूर्णपणे बंद असतं मंदिर, कारण की नदीत खूप पाणी असतं पावसाळ्यात, त्यामुळे नदी बंद असते आणि मठ सुद्धा बंद असतं. पण खूप भारी जागा आहे खरंच, तुम्ही या बघायला. पण पाणी असतं तर अजून भारी वाटलं असतं. आणि खूप शांत जागा आहे, खूप शांत अशी जागा आहे इथे. खूप भारी भारी झाडं आणि हे चैतन्य गगनगिरी नाथाय नमः त्यांचं हे पुतळा आहे, स्टॅच्यू. आणि खूप अशी शांत जागा आहे इकडे, पूर्ण असे निवांत आणि खूप शांत जागा आहे, खूप भारी आहे. आणि आता मी जातोय गोश गोशाळा आहे इकडे, तर मी गोशाळेत जातोय, तुम्हाला दाखवतो. खूप ऊन आहे, चपला बाहेर काढल्यात, पायाला चटके लागतात खूप. इथून कसं बसं आलो मी सावली सावलीने, पण आता इथं काहीच सावली नाही. आणि इथून एवढा रस्ता पार करायचा आहे, खूप रस्ता तापलाय, पायात चप्पल नाही. एक दोन तीन भागो. हा लई चटके लागतायत. लोकांची परिस्थिती बघू शकता, लोक कसे धावत येत आहेत, कारण की इकडे वरती गोशाळा आहे. लय पाय वाजतायत. हा लय गरमी आहे बाबा. हे गोशाळा आहे.
खूप शांत जागा आहे, निवांत. हे शंकर आणि पार्वतीचं मंदिर आहे इथे. वर सगळं जंगल आहे. हे इथलं गोशाळा आहे, खूप भारी असं आहे. इथलं क्यूट आहे ना हा, हा एक नंबर क्यूट आहे. लय भारी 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 आहे. इवली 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 शेत. तिकडे एक वासरू आहे, तिकडे एक बसलाय वासरू. खूप मोठं असं आहे. भागो, आता युद्ध होणार आहे इथे मोठ्या प्रकारे. यो यो, हे देखो देखो, कसले येत आहेत बघा. काहीतरी झाले त्यांच्या आपापसात, भावकीमध्ये काहीतरी भांडणं झालेत त्यांची, त्यामुळे हे सगळं झालंय.
तुम्ही इथं जर गगनगिरी महाराजांच्या मठात जर तुम्ही जर लवकर आलात ना तर बारा वाजता महाप्रसाद असतो. बारा ते दोन काहीतरी चालतं ते महाप्रसाद. तर तुम्ही त्या महाप्रसादाचा लाभसुद्धा घेऊ शकता. खूप छान अशा प्रकारे महाप्रसाद असतो इथे. तर तुम्ही बाराच्या वगैरे दरम्यान जर आलात, बारा एकच्या दरम्यान मठात, तर तुम्हाला महाप्रसादाचा लाभ भेटेल. हा भक्तनिवास आहे, भक्तांसाठी राहायची व्यवस्था होत होते. आणि हे समोर मठ आहे, खूप छान आहे असं. खूप छान दर्शन झालंय. आणि आता निघालो मी पुन्हा परतीचा प्रवास. आता पुन्हा इथनं खोपोली, खोपोलीवरनं परत कर्जत, कर्जतवरनं परत ठाणे, आणि ठाण्यावरनं चेंज करून मग मी माझ्या घरी. खूप भारी एक्सपिरियन्स होता. शांत जागा. कधी टाईम भेटला तर नक्की या, नक्की भेट द्या. खरंच खूप शांत जागा आणि रिलॅक्स फील करतं, त्यामुळे नक्की भेट द्या गगनगिरी महाराज मठामध्ये. आणि मठाच्या बाहेर असे दुकान आहेत, उसाचा रस आहे, गोळा आहे बर्फाचा, आणि हे बाहेर मठ आहे. धावत पळत आलो आणि थोडक्या पाय ट्रेन सुटली. रिक्षाचे पैसे दे देपर्यंत ट्रेन गेली. आणि आता एक तास वाट बघावं लागेल ट्रेनसाठी. फायनली ठाण्याला पोचलो. लय ऊन होता आणि गर्दीचा जीव जायची. तुम्हाला जर मठात जायचं असेल तर एकतर पावसात जा, नाहीतर मग थंडीत जा. उन्हात अजिबात जाऊ नका. लय गरमी आणि गाड्या पण मोजक्याच आहेत, ट्रेन पण मोजक्याच आहेत. ही ट्रेन निघाली कर्जतवरनं का ती ट्रेन जाते, ती ट्रेन भेटली तर ही ट्रेन जाते. लय लफडी आहेत बाबा ट्रेनची तिकडं. त्यामुळे जेव्हा कधी जायचं असेल पावसात जा, नाही तर मग थंडीत जा. खूप दमलोय आणि आता काहीतरी खातो, कारण की लय ऊन होता. माझ्या अवतारावरनं तुम्हाला कळतच असेल, लय वैताग आला. आणि एकटा होतो त्यात, कारण की माझ्या मित्राने टांग दिली, कोणी आलंच नाही, त्यामुळे मी एकटाच गेलो. एकटा मस्त फिरून आलो आणि आता काहीतरी खातो आणि मग घरी निघतो. आणि मी आता पोचलो घरी. खूप मजा आला. जरा ऊन कमी असतं तर अजून भारी मजा आली असती. खूप भारी असं वाटलं. तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Like और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।